होत्या. आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते मॅडम.
चला आता छान जेवणाला ऊर्जा दिलेली आहे आणि काही लोकांनी आपण दिलेली ऊर्जा, ऊर्जावान जेवण खाऊन पण पाहिलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी खाऊन पाहिलं त्यांनी अनुभव सांगा आणि ज्यांनी नसेल खाऊन पाहिलं त्यांनी आता इतरांना द्या, स्वतः खाऊन बघा आणि पटापट अनुभव शेअर करा. ओके, नवीन सदस्य जे आहेत, रिपीटर्स नाही, नवीन सदस्यांना शेअरिंगची संधी मिळणार. ओके, येस, चला फक्त घाई करूया कारण मला सुद्धा पुढच्या सेशनला जायचं आहे. आत्मा नमस्ते. पुन्हा सांगा काय वाटलं तुम्हाला? पहिला नंबर खायला पूनम ताईंनी लावला.
अं, <laughs> अं, मला थोडस त्याची टेस्ट गोडसर वाटली आणि मी मनुक्यांवर केलं होतं, दोन वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे मनुके ठेवले होते.
काय घेतलं? ओके, हा,
अं, तर दोन्हीमध्ये मला थोडासा डिफरन्स जाणवला.
खूप सुंदर. येस, खूप छान, बहुत बढिया. चला नेक्स्ट गणेश सर.
मॅडम मॅडम एक मिनिट मॅडम.
हा हा
हा, मॅडम मला एक अ, छोटासा प्रश्न होता.
थांबा सर, थांबा, आता अनुभव होऊ दे तुमचे पाच मिनिटांना प्रश्न, पाच मिनिटं फक्त.
आपण
गणेश सर.
मॅम एकदम आता त्यावेळेस दिले की त्यावेळेसच बरं वाटतं. मी नंतर खाणार आहे आणि तिथे माझ्या फॅमिली बरोबर मी सगळ्यांबरोबर.
एक घास तर खाऊन पहा.
नाही, नंतर सगळ्यांना देतो.
बरोबर, सगळ्यांसाठी द्यायचं आहे, काय हरकत नाही.
सगळ्यांना
एक मिनिट, काही काही हरकत नाही. ओके,
मी उद्या सांगेल मॅम काय अनुभव आला उद्या.
सुषमाताई.
आत्मा नमस्ते मॅम.
हम्म,
आत्मा नमस्ते सर्वांना. तर मी मेथीचा लाडू घेतला होता, मैत्रिणीने दिलेला. तो अगोदर खूप कडू लागत होते लाडू ते, आणि म्हणून म्हटलं आता याच्यावर तुम्ही लाडू आणला, मग मला आठवण आली पटकन की मी पण लाडूला रेकी देते. <laughs> ते उरलेले होते चार, ते घेऊन आली आणि मग त्याला रेकी दिली, तर गोड लागले ते पहिल्यापेक्षा.
सुंदर. माझा ला- माझा मेथीचा लाडू जास्त गोड झाला होता, मला जास्त गोड आवडत नाही, कडू लागलाय.
कडू लागेल.
<laughs> Thank you universe. म्हणजे मला तो कडू हवा होता तर तो खरंच थोडासा कडवटपणा त्यामध्ये आलेला आहे मेथ्याचा. काल खूप गोड होता. चला नेक्स्ट, आणखी कोणी घेतली चव? पटकन पटकन सांगा. मनीष दादांनी आपल्याला प्रश्न विचारला होता की आपण सगळ्या अं, मोठ्या जेवणाला, त्याला आपण म्हणू शकतो की एखाद्या कार्यक्रमाचं जेवण आहे ते छान पुरायला हवं सगळ्यांना. ओके, तुम्ही आता असं करसाल पाचशे लोकांचं जेवण आहे आणि तुम्ही बनवसाल तीनशे लोकांचं, असं नाही चालणार हा, एवढं लक्षात घ्या. काय आहे, आपल्याला काही गोष्टी हा त्या नियमाने कराव्या लागतील, पण जे काही अडचणी येतात की बाबा आपण करूनही अ, कमी पडतं श- नेहमी, असे काही लोकांनी अनुभव सांगितले, तर मग आम्ही म्हटलं की असं करूया, रेकी देऊया, आणि रेकी दिली, ते उरून पुरलं. ते असे अनुभव जमा होत असतात. आपल्या धामणगावच्या एक ताई होत्या, मॅडम दरवर्षी आमच्या इथून दिंडी जाते, आम्ही पाचशे लोकांचा स्वयंपाक करत असतो, पण आहे ना, आम्ही पाचशेच्या ऐवजी सातशे लोकांचा स्वयंपाक करूनही कमी पडतो. लोक ते काही कळतच नाही, असं त्यांनी सांगितलं.
कमी पडतो.
मग सकाळी फोन आला, मॅडम असं असं असते दरवर्षी, तीन वर्ष झाले असंच होऊन राहिलं, आम्ही रळकुंडी आलोय, तर रेकी देऊया. रेकी दिली, स्वयंपाक पाचशेच लोकांचा केला, सांगितलेले पाचशेच होते, पण पन्नास शिल्लक जेवले आणि दीडशे लोकांचा स्वयंपाक शिल्लक होता. ओके, असं त्यांनी आपल्याला फीडबॅक दिला. मग आपला विश्वास वाढला की कुठंतरी एनर्जी अशा प्रकारे सुद्धा काम करते. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये काय आहे, म्हणजे इतरांना आलेले अनुभव, ओके, त्या अनुभवावर तुम्ही आपण परत परत अनुभव प्रयोग करून बघतो, हो असं होऊ शकते का. तर मग महिला मंडळांनी काय केलं, कुठं खीर कमी पडते आहे, रेकी देऊ दे, हे करू दे. खरं तर त्या ऊर्जामय जेवणाने इतरांचं पोटही पूर्ण भरलं आणि उरून पुरलं. मग ते तो एक अनुभवामध्ये किंवा एनर्जी मध्ये तो टॉपिक ऍड झाला की बाबा असंही तुम्ही करू शकता, हो ना, हो की नाही. चला आणखी कोणी जेवणाची चव घेतली, चला लवकर सांगा, आपल्याला पुढे जायचंय. राजन दादा काय आणलं तुम्ही? तुम्ही खाऊनच नाही पाहिलं असेल, पा नाही मग खाऊन बघा ना, खावं लागेल तुम्हाला. तुम्ही एक काम करा, ज्यांनी नाही खाल्लं, बघा आता ऋतुजा खाते, हा एक घास खायचा.
मी असा विचार करतो जेवणाबरोबर खाईन आता, जेवेन तेव्हा बसेन तेव्हा खाईन.
हो ठीक आहे, तसं करा. <laughs> जेवणाबरोबर खा. हा बोल ऋतुजा.
आत्मा नमस्ते मॅडम.
हं?
अ, रेकी दिल्यानंतर प्रत्येक बाईट घेताना एक एनर्जी वेगळी जाणवते.
खूप सुंदर. काय घेतलं बाळ तू? काय घेतलं होतं?
वेफर्स घेतले होते मॅडम.
येस, खूप सुंदर, खूप वेगळा स्वाद वाढतो, खूप सुंदर स्वाद वाढतो, खूप छान. आणखी स्मिता? हम्म, रिपीटर आहे. दीपिका जोशी, काय घेतलं?
पपई घेतलेली आणि पपईचा प्रत्येक घास जसं त्या म्हणाला ना, फार ऊर्जावान वाटत होता, म्हणजे एनर्जी फुल असं खायला लागत वाटत होतं, असं गोड आणि असं सुंदर लागत होती, वेगळीच लागत होती मॅम चवीला, पण फार छान वाटलं खाऊन, वाटलं की वाव, इतकी एनर्जी आहे त्या पपईत असं वाटलं.
हम्म. येस, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान. आणखी कोण आहे? पल्लवी, केलं तुम्ही? आहे सांगायला? हा बोला पटकन, मग आपण पुढे जाऊया. हं.
जेवताना दोघी याच्या टेस्ट घेईल मॅडम. एका याची घेतली मी, ते दाबेली आणली होती, तर गोड लागली.
हं. हं. गोड लागली. जेवताना दोन्ही घेऊन बघा. घरच्यांना त्या विशेष तुम्हाला सांगू, ज्यांना माहिती नाही आपण ऊर्जा दिली आहे जेवणाला, त्यांनी की काय बदल वाटतो ते सांगतील तुम्हाला.
हा, घरच्यांना. त्यांना द्या द्या त्यांना.
हम्म, स्वतःची परीक्षा
येस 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 मॅम, बरोबर. येस, त्यांना देऊ आपण.
है ना? येस, त्यांना देऊया. मंजुळा ताई.
त्यांना देऊ.
अ, खूप वेगळी अ, म्हणजे खिचडी घेतली होती.
हं.
अ, तिची चव खूप वेगळी म्हणजे अशी अ, खावीशी वाटू लागली, म्हणजे तोंडाला पाणी वगैरे सुटू लागलं.
खूप सुंदर.
वेगळी लागली नेहमीपेक्षा.
खूप छान. माझा लाडू पण तसाच खावासा वाटून राहिला पटकन पटकन. <laughs> कडू असून. चला, खूप सुंदर. तर बघा आपण काय केलं, पॉझिटिव्ह शब्दांची ऊर्जा दिली, बरोबर? पॉझिटिव्ह शब्दांनी ऊर्जित केलं आपलं जेवण, तर त्या जेवणाची चव बदलली. कळते का? मग हेच जर आपण चिडचिड करत केलं तर
वेगळी चालेल.
ती पण एनर्जी जात असेल की नसेल? आपण रेकीमध्ये आल्यानंतर काय होते तर आपली ऊर्जा बदलत आहे, आपल्या ऊर्जेमध्ये बदल होत आहे आपल्या स्वतःच्या. आणि तो जे शब्द माझ्या तोंडून निघत आहे ती ऊर्जा माझ्या घरामध्ये, माझ्या अन्नामध्ये, इतरत्र ठिकाणी पसरते आहे. ओके, जसं म्हणतात वास्तू तथास्तु म्हणते, आता तुमचं जेवण सुद्धा तथास्तु म्हणायला लागलं तुम्हाला, तुमची ऊर्जा वाढल्यामुळे. ओके, मी तुमच्याकडून प्रत्येक गोष्ट करून घेणार, तुम्हाला बदल वाटला तर हो म्हणायचं, नाहीतर परत परत करून बघायचं. ओके, जबरदस्ती नाहीये की तुम्ही छानच झालं असं सांगावं. एखाद्या वेळेस नाही वाटत बदल, नाही समजत माझ्या जीभेला फरक, मी काय करू, नाही तर इतरांना देऊन बघा, तुम्हाला छान रिझल्ट येईल, कळेल. हळूहळू हळूहळू गोष्टी स्वतःची ऊर्जा वाढवायची. प्रशांत दादा गायकवाड, तुम्ही कशाला दिली? माईक सुरू करा.
वरण भात चपाती मॅडम.
बरं सर, खाऊन पाहिली?
नाही नाही.
जोडीदारांसोबत खायची आहे नाही?
हो.
बर, एवढे या बॅचचे दादा वर्ग म्हणजे ना सगळ्यांसोबतच खाणारे आहे, असे दादा वर्ग पहिल्या वेळेस आले आपल्या सेशनला, पटकन खाऊन घेतात आणि संपतात. <laughs> एक मिनिट पाटील सर, येते मी तुमच्याकडे. हम्म, मी आपल्या खेडकर दादा, ते पण नंतर खातील बहुतेक.
सविता बरोबर खाणार मॅडम.
काय घेतलं सर?
ती अं, बटाट्याची भाजी.
हा, खाल्ली?
नाही नाही, सविता बरोबर खाणार.
संध्याकाळी त्यांच्याच बरोबर खाणार आहे, सविता बरोबरच खाणार आहे. अरे केवढं हे प्रेम. आपण लो बॉन्डिंगचा प्रोटोकॉल अगोदर तर नाही ना घेतला?
हो.
खूप छान. नेहा डाबरे, त्यानंतर वर्षा.
हा मॅडम, मी ड्रायफ्रूटचा लाडू घेतला.
मॅडम.
हं.
खूप छान वाटलं मला.
खाऊन पाहिला?
हो, खाऊन बघितला आणि बाजूला ठेवला तो पण बघितला.
आता घरच्यांना खायला सांगा. हं.
हो हो, ठीक आहे.
हं, हं.
हा.
ओके. हां. श्रद्धा वैंगणकर.
आत्मा नमस्ते मॅम.
हं. आत्मा नमस्ते वर्षा.
हा मॅम, मी अ, मिरचीची भाजी घेतली होती आणि मी ती दुपारीच बनवली होती आणि तेव्हा जेवली. आता आणखी थोडीशी टेस्ट घेतली तर मला खूपच छान टेस्ट लागली त्याची.
खूप सुंदर.
थोडीशी मी चमचाभर पिऊन पाहिली.
हा, येस, खूप छान, मस्त.
वेगळीच एकदम आणि खूप छान लागली. सर्वांनाच आवडेल बहुतेक ते आता दुपारपेक्षा.
आवडणारच, बहुतेक नाही, आवडणारच.
हम्म.
श्रद्धा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मी भात घेतला होता.
हं.
तो दुपारी जेवली होती तोच भात, पण आता जो खाल्ला ना तो खूपच गोड असा लागत होता आणि एनर्जी जाणवत होती.
वाव, छान, खूप मस्त, खूप सुंदर, छान. बोला श्राव्या, माधवी, कशाला दोघींनाच ठेवायचं? माधवी चौधरी, श्राव्या.
भोपळ्याची भाजी घेतली होती. भोपळ्याची भाजी घेतली होती दुपारची, भोपळा.
कशाची? भो भोपळा. हा.
हम्म. तर आता चव छान लागली दुपारपेक्षा.
खूप सुंदर, खूप छान, मस्त.
हम्म.
श्राव्या.
अ, मी द्राक्ष घेतली होती. अ, दोन्हीकडे केली होती.
हा.
थोड थोडंसं गोड लागलं, अगदी थोडंसं, पण खूप जास्त नाही, थोडासा फरक वाटला.
येस, मग द्राक्षाची चवच आंबट आहे ना श्राव्या, त्याचं आहे की नाही?
हां, तेच पण एका साइडला जी केलेली होती ना, ज्याला हे दिली नव्हती, ती
भरपूर आला.
हा.
जास्त जरासं जास्त आंबट वाटली आणि ही जराशी गोड वाटली मला. पण तेवढं पण कन्फर्म नाही, पण वाटलं थोडंसं.
खूप सुंदर. हे हे कन्फर्म कोण करेल माहितीये का श्राव्या? आता कुटुंबातील इतर व्यक्ती, त्यांना सांगायचं या दोन मध्ये काही फरक फरक वाटतो का बघा बरं, मग तुम्हाला कळेल.
हं.
ओके, येस, खूप छान.
हो.
Thank you सगळ्यांना, अगदी अंतर्मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you. Mayabai, तुम्हाला पण बोलायचं आहे?
<laughs> नाही, मी दुपारी भाजी बनवली होती राज राजमाची.
बर. हा हा.
दुपारी नव्हती लागत बरोबर, मी आता टेस्ट केली, छान लागत होती.
वाव, खूप सुंदर.
तेच सांगेल.
Thank you सगळ्यांना. आत्मा नमस्ते.
Thank you.